नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप आणि मनापासून स्वागत. सकाळचे आठ वाजलेत आणि आता मी ना नाश्त्याची तयारी करते. म्हणजे आज ना आंबोळ्या बनवलं नाश्त्यासाठी, तर दाखवते तुम्हाला. नाश्त्याला आंबोळ्या, दुपारी जेवणात चिकन आणि दुपारी जेवण आम्ही जाणार आहोत कणकवलीला फिरायला आणि थोडं सामान पण घ्यायला. संध्याकाळचे ना पाच वाजलेत आणि सकाळपासून खूप पाऊस आहे. जाणार आहे कणकवलीला, पावसामुळे थांबलो आणि आता बघा पाच वाजता आम्ही आता निघालो आहे. थोडं सामान घ्यायचं आहे गार्गीचं. गार्गी उद्या मुंबईला चालले आहे, तिथे खायचं वगैरे काय काय घ्यायचं आहे ते घेणार आहे आम्ही. आणि म्हटलं चला, आणि मला पण काय काय घ्यायचं आहे. बॅग नाही, इकडे सामान खूप वाढलं, ठेवायला जागाच नाही. आणि इथे जास्त आम्ही काय पिशव्या आणल्या नाही. तर तुला एक पिशवी पण बघेन, चप्पल बघेन, मला इथे आले गावी ते छत्री पण घ्यायची, बघू घ्यायचं खूप आहे, बघू जमेल तेवढं घेणार. मी ना दुपारी लवकर जाणार होतो कणकवलीला, पण पाऊस होता, पावसामुळे थांबावं लागलं. आणि अजून काय पाऊस गेला नाही, संध्याकाळ झाली, पाच वाजले तरी. आणि आता जास्त काय आम्हाला फिरायला किंवा घ्यायला मिळणार नाही, कारण रात्री लवकर दुकानं बंद होतात तिथली.
लवकर ये.
अहिला हा बघ पाठी बसला, डोक्यातच पाणी
एका मांडीवर एका मांडीवर जाऊ.
तर आता मी निघालो.
पडलं.
अरे बापरे, मग एका पेट्रोल हा का हो?
वेच पुढे बसलाय बघा जय मयूच्या मांडीवर.
पेट्रोल फुल आहे हा?
थांब जरा त्यांका.
फुल
कोण चालू?
बोलू म्हणतो फुल हा.
ए थांब ए थांब पटकन.
कणकवलीत जायचं
हा, हे इकडे फुल आहे.
सौम्य बघ कसा बसला.
तीच म्हणतो.
पेट्रोल आहे.
हा, पेट्रोल फुल आहे.
Okay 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 petrol full आहे.
Gargi
अरे राहू दे जरा, माशी आहे जरा.
काय माशी?
सौम्या
अरे हाय हाय इथेच आहे.
सौम्यला पुढे बसवलाय.
हाय लाजतो जरा सौम्य आमचं, जरा लाजर आहे.
जाणार आहे एक मिनिट. ही बाई
कॅमेरा चालू झाला की लाजतो तो.
आणि तिने दीदी पण.
जाते वेद आहे.
सौम्य सौम्य आमचं मस्त बसला ना.
सौम्याला ती मस्त जागा भेटली.
आता आम्ही उतरलो कणकवली बाजारात. आम्हाला मेन म्हणजे ना छत्र्या घ्यायच्या आहेत, आमच्या कोणाकडे छत्र्या नाहीत. आणि कणकवलीला आलो तर बघा एक थेंब पण इकडे पाऊस नाही पडला.
ना जरा भेटेल आपल्याला अजून.
अरे यार चप्पल,
गाडीत राहू
म्हणून कधी गडबड नाही करायची.
आज जाऊ चल ते.
कशाचे आता इथे आलं चहा प्यायला.
काय होय आणि एक साधी मारायची बॉटल बाय.
काय काय आहे आमच्याकडे
कोकम सर्वच बनवून मिळेल. बारकी ना, बारकी दे बारकी.
नाश्त्यासाठी? काय आहे नाश्ता ह्याचा?
आहे ना नाश्ता.
काय घेणार आहे?
मी आणि गार्गीनी ना कांदा भजी आणि बटाटा वडा घेतला आणि आमचं खाऊन पण झाला अर्धा. आणि मुलांनी ना कांदा भजी, बटाटा वडा आणि समोसा घेतला. या हॉटेलमध्ये ना आम्ही घेतलेले खाण्याचे पदार्थ सगळे टेस्टी होते, पण ना इथे स्वच्छता नव्हती एवढी खास. माझे खाऊन झाले.
चाय बी द्या तू.
Diamond hotel.
काय एकदम
काय एक नंबर आहे.
हा, चांगलं आहे, चांगली आहे.
म्हणजे वाटतं
प्लास्टिक आहे.
हे आम्ही काय केलं, चहा मस्त आहे, छान आहे. गुळाची आहे, गुळाची चहा आहे. नाश्ता करून आम्ही आता ना छत्री घ्यायला आलो. इकडे सगळ्या दुकानात छत्र्याच छत्र्या दिसत आहेत.
कोरियासारखी वाटते ना ती मधली. इथे दुकान आहे आनंद भुवनच्या पुढे.
मी इथे ना दोन छत्र्या घेतल्या, एकाची किंमत आहे अडीचशे रुपये. ही अक्काला, ही मला, कोणतं तिला आवडेल ते घेणार आम्ही. दोन घेतले.
मस्त आहे ब, छान आहे, स्टायलिश.
अँटिक आहे ताई.
तेच मी तेच बोलली, नाही बोलते.
हे नाही, हे काय घेऊ
तीन छत्र्या घेतल्या, आता चाललो बघू. अजून बॅग घ्यायची आहे.
मला ही आवडलेली
तिला ही आवडली.
पण मम्मी नाही घेते.
हा चला. तिने ना डबल फोल्डची छत्री वापरते, ही घेतली तर तशीच पडून राहणार म्हणून तिला नाही घेतली.
ए मम्मी काय आहे, मला आवडलेली.
अरे छोटी असते तर घेतले. थांब गाडी नाही, छत्री छोटी.
काय छोटी, मी छोटी असती तर
होते.
नाही.
कितीला?
साडेतीन.
मस्त सनसेट झालाय.
आवडला कलर.
हम्म.
मोहिनी बघा इकडे दुसरीकडे दोन छत्र्या घेतल्या, म्हणजे एकाची किंमत आहे साडेतीनशे रुपये.
बाबूला का माझ्या
त्या फुल साईजच्या आहेत, म्हणजे मोठ्या आहेत थोड्या.
एवढं घेऊन कसं जाणार?
बाबूला बघते माझ्या.
इथे हा ना
दादा बाबू कुठे आहे? त्यासाठी घेते ना दादा बाबू.
त्यांना घेतल्यानंतर
दादा बाबू त्यासाठी काय पण घेईल ती, चंद्र पण घेईल.
बरोबर नाही वाटत.
त्याला बटणं नसतात.
म्हणून दाखव. रॉयल खाते कोणाची
बाबूला नाही पसंत आहे.
मस्त आहे.
छत्र्या घेऊन झाल्या आता ना मला बॅग घ्यायची आणि खायचं पण घ्यायचं आहे. आणि आता उशीर पण खूप होतो, दुकान इथली बंद होणार म्हणून घाई करते.
ती चेक्सवाली छोटी बॅग मस्त आहे बघ.
हो तुला हवी का?
बघू घे, आवडली आणि स्वस्त असेल तर घेईन.
बॅगा वाटतच नाही,
म्हणजे कधीतरी असं पिकनिक विकनिकला वरी आहे, म्हणजे किंवा असं छोटं कुठं जायचं असेल. नाही नाही, लांबूनच चांगली वाटली.
आहेच नाही बॅगा.
अशा नको आहेत आपल्याला.
हा ना, हे बॅगा घेतो आम्ही. बॅगा हाच खूप चांगले, एकशे ऐंशी बोलतात.
One eighty.
हां आवडलं आम्हाला, ही आवडली मला, म्हणजे मजबूत वाटते. ही पण छान आहे.
नाही, मला नाही आवडली ती.
ही आवडली तुला?
हां, दुसरा कलर नाही आहे अजून बघ.
हां काय कलर आहे?
अरे यार,
आणि कोणती बोललो? बाकी बघा हेच आहेत आणि हे आहेत हे बघा, पण हे अशा हे पण चांगलं आहे.
आणि कोणती म्हणजे काय काय दहा थोडी घ्यायचं. बटरफ्लाय आहे.
हां सेम आहे का? हां सेम आहे.
सेमच आहे. ही पण आवडली, ही पण आवडली मम्मीला, तर ही आवडली.
आणि हे पण. हा दिदीला बरी होते.
<laughs> बॅग तर बघ.
काय ही घेतली कमी करा.
बघितली यार.
ही घेतली बॅग दीडशेला दिली आणि तिकडे वगैरे घेतलं दहाचं.
ओके.
आता मी त्याला खायचं घ्यायला येते ना, कोकणातले सगळ्या टाईपचे ना खाद्यपदार्थ भेटतात.
आम्ही इथं तर काजू आणि हे घ्यायला आलो.
काजू घेतले, आंबा पोळी आणि लाडू.
मम्मी दोन काजू, एक अजून एक काजू.
अजून घेऊ?
मग तेच मम्मी पण तेच बोलले.
माझं नाव घेतो.
नऊशे सत्तर. हे बघ आम्ही एवढं घेतला. दोन काजूचे पॅकेट, हे गऱ्याचं, हे चिंचेचं गोळ्या, हे आंबावडीचे तीन पॅकेट आणि लाडू शेंगदाण्याचे, हे नव्वद रुपये पॅकेट आहेत.
कसं बोला खाजा सुनबाईला द्यायला लागेल.
राऊंड फिगर केला आम्ही.
हां चिक्की घेतली आणि राऊंड फिगर हजार रुपये झाले. हे काय घेतलं दाखव. हे बघ, तेवढं घेतलं तिने सगळं, खूप आहे.
खाज आहे, लाडू आहे आणि हा आहे बाई हे सगळं.
चल घरी दाखवतो.
आम्ही प आता परत आलोय आर बी बेक्स अँड स्वीट्समध्ये. हाय खरं?
हा इथेच घे.
हे बघ.
अरे हा, कोणता फ्लेवर आहे? पण तो सेमच फ्लेवर आहे. ठीक आहे चल, काय फरक पड पड.
गावात काय नाही होते.
काय
काय?
हा
यातले दाखवा ना.
गरम आहे मम्मी.
होय होय
हे मम्मी हे पण छान आहे बघ.
नाही ते बघितलं, टेस्टी नव्हतं. त्यातले पाव किलो द्या.
डोकं उडवून टाकलं याने. आमच्या वेदला लय ट्राय करायचं होतं छमछम.
चमचम खाते. तीन प्रकारचे आहे बघ.
तीन प्रकारचे. कोणता रे? पिस्ता वाटतंय, एक मँगो आणि एक स्ट्रॉबेरी. हे नीट पकड, पाडशील.
अरे पकड ना मम्मी.
तिखट शेव आणि नानकट घेतला अक्काला.
चल
पण दुसरं काम मॅगी आणि खातो.
हात काढ.
मॅगी मी खाणार मॅगी.
थांब बाबू, थांब थांब थांब, त्याला दाखवावं लागणार मम्मी.
आता किती वेळ लागणार तुमका? वेट ठेव तिथे. काका नका
लाईटीचा फ्लॅश पडतोय.
अरे कोण
मी हे सगळं घेऊन या आरबी बेकरीतून निघालो.
ए इकडे का इथेच खायचं, आताच खायचं,
नाही, त्याच्या बरोबर खाऊया ना.
हा खावा ना.
व्हेजची स्पेलिंग येते
त्याच्या बरोबर खा.
हे बघा, हा काय घेतलं, कोणतं आईस्क्रीम?
ट्विस्टर.
ट्विस्टर आहे बघा, सगळ्यांनी घेतलं. माझं आहे बघा.
चल
हां सगळ्यांनी चेअर्स करा, माझ्या याला करा, मला तुम्ही करा रे.
ये पुढे ये. तुम्ही या इथे या.
हां हां मयू नाही खायचा.
मामा नाही खात आमचा डाईटवर, Avoiding sugar.
Somi बघा आमचं.
तो पोता तुझं नाही काय नाही.
आम्ही कधी कणकवलीला आलो ना, इकडून सगळं खायचं नाही तर खूप वेगवेगळ्या प्रकारचं खायचे पदार्थ आहेत. बाजूला ना आरबी कॅफे पण आहे, आरबी केक्स अँड कॅफे. आणि हे दुसरं दुकान बाजूबाजूलाच कणकवली बाजारपेठेतच. आता मी ना घरी जायला निघालो आहे, रात्रीचे नऊ वाजून गेलेत आणि मुलांना ना पावभाजी खायची होती, म्हटलं नको दुपारचं आपलं चिकन आहे ते खाऊया.
विचार कर ना तू, गावामध्ये पण असं असतंय ना मुंबई सारखं.
हम्म
गाव गाव वाटतच नाही आता.
होय ना.
ए बाबा आवाज कमी कर रे सौम्या.
सोम्याला झोपायचं होतं म्हणून सगळं सामान माझ्या मांडीवर दिला.
आता मी उतरलो, सामान पाऊस पडतोय,
घेऊन जातो.
घेऊन मी घेऊन
वेद चाललाय पुढे, तो बॅग घेऊन. तो सोम्या
हा बरं, ओढणी आणतो.
तुझे सामान घेतलं, बॅग कुठे आहे तुझी?
इथून ये. पाऊस खूप पडतोय, खूप म्हणजे खूपच. बेडूक पण ओरडत आहेत.
Good morning. कालच्या व्हिडिओचा ना एंड मी केला नव्हता, म्हटलं चला आज करूया. आज आमच्या अक्कांना लवकर उठली, आंघोळ वगैरे करून ना देवपूजा करते, कारण मोई आमचा ना आता मुंबईला चालला आहे.
लाईट लावतो हे खायची गं. अजून पाऊस नाही, काल भरपूर पडला.
हा बघा मोई आमचा आता ना मुंबईला जायला निघाला आहे गाडीने, त्याची तयारी पण झाली. आणि हा त्याचा मित्र, हा गाडी चालवणार आहे. आणि मुलं आता बघा चहा पित आहेत, ते पण थोडी नाराज आहेत कारण आम्ही दोघे मागे राहणार आहोत, मी आणि टिनू म्हणून. आम्ही चार पाच दिवस आणखी राहणार आहोत. आम्हाला पण त्यांच्याशिवाय करमणार नाही. त्यांना विचारते तुम्हाला कसं वाटतं ते.
आवडतं काय नाही तुला जायला?
दोन्ही होतं, आवडतंय पण नाही, नाही पण.
दीदी इकडे आहे.
दीदी इकडे आहे ना म्हणून नाही आवडत. हा गोट्या हा गाडी चालवणार आहे. हा एका व्हिडिओमध्ये हा. निघण्याची तयारी झाली. गाडीवरनं सामान बांधतायत प्लॅस्टिक टाकून, कारण काल ना भरपूर पाऊस पडला, पण आज ना बिलकुल पाऊस नाही, बरं झालं.
गार्गी
काय ठेवल्या?
ही पोळी माझा बाकी.
काय गार्गी बॅगेत ठेवी तिचा वेद नाही दिला नाही तो.
हो.
पानाने व्यवस्थित गाव, पाऊस आता पुढे.
होय, म्हणून
बाय बाय बाबा.
दोनच्या गाड्या नाही जायचा.
पा दे मला. कधीच पा देत नाही.
ते ते पावणे दोन पर्यंत नाही येतात.
मिस इंडिया
स्टेटसला बघितलं असेल.
मिस इंडिया झालेला.
सत्तर वर्ष झाली.
गाडीवर नारळ काढ बसले नंतर.
चला चला चला.
चला का आकाच्या पाया पडा.
चला
आकाच्या पाया पड जा.
पाया पडा. आशीर्वाद सगळ्यांना घ्या.
चप्पल घालून पाया पडा.
नको नको. पडलं पडलं पडलं.
बाय सौम्या.
चल रे, जाऊन दे. चला.
आशीर्वाद चल.
हा, फोन फोन बिन करा. चला मयूर.
नाही बॅग घेते.
चला मयूर चला.
ही बॅग तू घे.
तू काय कांदे पोहे करेन.
तुम्ही लोक आता दोन दिवस होते ना?
माका वाटते वेळ असाच पडलेला पहिला पण
जाऊ नको.
दुसरा कुठे गेला?
वाचलं.
जवळ
लक्ष द्या.
फोडायची.
चला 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 चला. रडला तरी काय ना, मुंबई जवळ.
मर्यादेकडे पाया पडले.
तू आता जातोय पाया.
पडली पडली पाया पडली.
चला.
मी येतो ना दोन दिवसात.
रडायचं नाही रे कधी.
चला काका लक्ष द्या.
नाही देतो काय धक मारीत दे पगार घेणारा माणूस.
आई मी येतो, आपण मुंबईत.
आपण मुंबईला तर आहे ना.
हे चला.
काय रडते मम्मी, किती रडते?
नको. चल बाळा.
ते एक महिना होते ना.
एक महिना आज झालो.
लक्ष द्या.
आजच झालो महिना. चल. चला चला. हे चल बाळा, हाकलू.
ए सौम्या.
चल.
नीट जावा, नीट ड्राईव्ह करा. Bye bye.
ये आमच्याकडे.
हे बाय करा, बाय करा.
बाबू.
गाडी येले, गाडी येले, चला.
हा, हा, चला.
मोरया, bye bye.
Bye चल काका.
हा ये.
बरं बांधलं नको सामान. गाडी गाडी माझं करून काढू शकतो.
बंगल्यातली गाडी का?
नाही बघ, सगळी लादी पुसला बाहेरपर्यंतची. आता किचनची राहिली. पीस पितो आम्ही नेहमी, पीस काढली. सगळे गेलेत मुंबईला. भात आमच्या पुरता. आणि घावणे बनवलेले आहेत सकाळचे थोडे. आता हे जेवणाबरोबर आज भेंड्याची भाजी बनवणार. कारलं आहे. झालं माझं, हे झालं का उठते मी. भाजी चिरून ठेवते. कारलं पण तुम्हाला आधी पुसून घे. अजून आंघोळ्या व्हायच्या आहेत.
अरे निघत नाही.
आणि आजचा व्हिडिओ ना मी आता इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. चला पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय आणि धन्यवाद.
हे ह्याच्यात टाकून दे.